नमस्कार मंडळी, PCMC.न्यूजच्या नवदुर्गा मालिकेत तुमचं मनापासून स्वागत. आज आपण अशा व्यक्तीची ओळख करून घेणार आहोत ज्या आपल्या मेहनतीने आणि धाडसानी समाजात नवा आदर्श निर्माण करतायत. सामान्यतः पुरुषप्रधान समजल्या जाणाऱ्या क्षेत्रात महिला आपलं कौशल्य सिद्ध करताना दिसतायत. आज आपल्यासोबत आहेत गीतांजलीताई, पुणे मेट्रोच्या महिला ड्रायव्हरपैकी एक. त्यांचा प्रवास आणि अनुभव आज आपण जाणून घेणार आहोत. गीतांजलीताई, तुमचं स्टुडिओमध्ये मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सर्वात आधी आम्हाला सांगा, पुणे मेट्रोमध्ये तुम्ही दाखल कशा झालात?
पुणे मेट्रोमध्ये दाखल कशी झाली या मागची जी स्टोरी आहे ही बरीचशी इंटरेस्टिंग आणि ट्विस्टेड आहे, ती मी नक्कीच सांगू इच्छिते.
हं. बर. हां.
पुण्यामध्ये मी जेव्हा इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होते तेव्हा त्याच्यामध्ये आम्हाला हाय व्होल्टेज एक इंजिनिअरिंग एक हा सब्जेक्ट असतो, तो मला पहिलेपासूनच आवडीचा होता.
हं. हं, हं. बर.
म्हणजे ज्या ट्रान्समिशन लाईन्स वगैरे आहेत, त्यानंतर हाय व्होल्टेज लाईन ज्याच्यावर रेल्वेज आपल्या रन करतात, तर हा नेहमी एक माझ्यासाठी एक कुतूहलाचा विषय होताच.
हं. हं. हं, हं.
आणि मग मनामध्ये कुठेतरी एक MSEB किंवा रेल्वेजमध्ये आपण जावी आणि परंतु शासकीय नोकरी करावी एवढी फार इच्छा होती माझी मनापासून.
बर, बर. हां, हां.
कालांतराने थर्ड फोर्थ इयरला म्हणजे अनावधानाने आमच्या कॉलेजच्या समोर काही सिव्हिलचं काम सुरू झालं.
हं.
थोडंफार विचारपूस केली, बॅनर्स वगैरे दिसल्यानंतर कळलं की पुणे मेट्रोचं ते बांधकाम चालू आहे.
हं, हं.
सो हा पण एक चांगला ऑप्शन असू शकतो आपल्यासाठी, असा एक मनात जस्ट विचार येऊन गेलेला होता तेव्हा.
बरोबर. तुमचं कॉलेज कुठलं?
AISSMS RTOच्या तिथे शेजारी जे आहे ते.
बर. हां, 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 हां.
सो पण म्हणजे एक जस्ट मनात विचार येऊन गेला. नंतर मग एज्युकेशन सुरू होतं.
हं.
म्हणजे बघत होतो, वाट तर बघतच होतो.
हं.
कॅम्पस आले, फायनल इयर होतं, कॅम्पस वगैरे आले, त्याच्यामध्ये IT companies आल्या बऱ्याचशा.
हं.
सो आपलं सगळीकडे ट्राय करायचं म्हणून इंटरव्ह्यू वगैरे दिला. त्याच्यामध्ये माझं एका NTT data नावाच्या कंपनीमध्ये IT selection झालं.
बरोबर. हं, हं, हं.
सो तेव्हा एक्झॅक्ट काही हे नव्हते गव्हर्नमेंट अपॉर्च्युनिटीज. सो जे हाती मिळालं आहे ते आपण करूया, सायमल्टेनियसली दुसरा आपण अभ्यास करू, अशी एक स्ट्रॅटर्जी ठेवली आणि ती जॉब ऑफर ॲक्सेप्ट केली.
ठरवलं. हां. बरं.
ती जी कंपनी होती ती जॅपनीज बेस्ड कंपनी होती.
हं, हं.
सो तिथे 1-1.5 वर्ष मी काम केलं त्या कंपनीमध्ये सुद्धा.
हं.
तिथे त्या कंपनीमध्ये जे मला मिळालं आहे त्यातला एक खूप महत्त्वाचा स्किल सेट म्हणजे जॅपनीज लँग्वेज.
हं.
त्याच्या पण एक 5 एक्झाम असतात, त्यापैकी 3 एक्झाम मी तिथे उत्तीर्ण केल्या आहेत.
बरं.
त्याच्यामध्ये पण एक आवड निर्माण झाली.
हं.
परंतु तरीही मनामध्ये कुठेतरी एवढं जे आपण एक्साइटमेंट म्हणतो किंवा रोजचं जे सॅटिस्फॅक्शन असतं जॉबचं, तेवढं थोडं मिळायचं म्हणजे नव्हतं मिळत मला ITमध्ये.
हं. हं, हं, हं.
सो निर्धार केला की आणि सायमल्टेनियसली बऱ्याचशा गव्हर्नमेंटच्या ज्या नोटिफिकेशन्स येतात एक्झामच्या, त्या पण पब्लिश व्हायला सुरुवात झाली.
हं, हं.
मग फार दृढ निश्चय ठेवून असलेला जॉब क्विट करून 100% आपण अभ्यास करून गव्हर्नमेंट एक्झाम क्रॅक करायचा असा डिसिजन घेतला.
बापरे! हे डेअरिंग होतं.
हो.
कारण असलेला जॉब सोडणं आणि अनिश्चिततेच्या मागे धावणं हे तितकं सोपं नव्हतं.
<chuckles> बरं. हो.
मग पुढे काय?
ही अनिश्चितता तेव्हा मला एवढी नव्हती, परंतु सर्वात डाउनफॉल जो माझा आला, तो असा होता की जॉब सोडल्याच्या अगदी 30 ते 35 दिवसानंतर आला कोरोनाचा काळ.
हं. अरे बापरे!
तर तेव्हा असं झालेलं की सर्वच म्हणजे ठप्पच झालेलं म्हणजे आणि मी तेव्हा त्या क्षणी हातात असलेलं पण सोडून दिलं होतं आणि पुढे काय होणार आहे, काही आपल्याला काहीच कल्पनाच नव्हती.
हो. बरोबर. अगदी.
म्हणजे अगदी जिवंत राहतोय की नाही याची पण शाश्वती नव्हती. तर फ्युचर प्लॅनिंग वगैरे तर फार लांबच राहिलं.
खरंय. वेगळंच. हो, हो.
सो तेव्हा मी खूप जास्त डिप्रेस्ड वगैरे होते. परंतु माझ्या आई-वडिलांनी जो मला हे दिलं आहे त्या काळामध्ये, मी माझ्या आई-वडिलांना एकुलती एक मुलगी.
हं. बरं.
त्यांनी परंतु मला खूप सपोर्ट केला. म्हणजे माझं एकदम बॅकबोन ते त्या टाईमला ठरले. सो त्यांचा माझ्यामध्ये जो विश्वास होता तो पाहून मग मला पण वाटलं की नाही, काळ आहे हा पण कधीतरी ओसरेलच आणि नक्कीच नवीन एक काळ आपल्याला पाहायला मिळेल.
हं, हं. नक्कीच. हं.
त्यासाठी मग तेव्हा जेव्हा एक्झाम्स येतील तेव्हा आपल्याजवळ आत्ता जो हा वेळ आलेला आहे, हा मी जर अभ्यास करण्यामध्ये यूज केला, युटिलाइज केला आणि जो निगेटिव्ह बाजू आहे ती न बघता त्याला पॉझिटिव्ह याच्यामध्ये जर कन्वर्ट केलं आणि एवढं स्वतःला या टाईममध्ये प्रिपेअर केलं की येणारी कुठली एक्झाम आपण क्रॅक करू शकू, तर हे बरं पडेल.
हं. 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 बरोबर आहे. नक्कीच, नक्कीच.
मग असा निश्चय करून अभ्यासाला सुरुवात केली.
हं. हं.
त्या काळात परंतु आणि कुठलेही कोचिंग क्लासेस वगैरे काही नव्हतं.
नाही, शक्यच नव्हतं तेव्हा.
हां.
बरोबर.
परंतु YouTubeवर बरेचसे फ्रीमध्ये शिकवणारे पण चांगले-चांगले शिक्षक आहेत.
हं, हं.
त्यांचे हे घेतले.
हं.
त्या टाईममध्ये कसं आहे, बरेचसे नातेवाईक वगैरे पण खूप म्हणायचे की आता वय वाढत चाललं आहे मुलीचं.
हं, हं.
त्यानंतर असं घरी बसून एक्झाम निघत नसतात.
हं.
बरीचशी कॉम्पिटिशन आहे.
म्हणजे निगेटिव्ह होतं थोडंसं.
हां, भरपूर होते.
हां.
परंतु सारखा अभ्यास सुरू ठेवला.
हं.
नंतर काही महिन्यांनंतर पुणे मेट्रोचं नोटिफिकेशन आलं.
हां.
मग जो मनामध्ये मागे आलेला विचार होता की यामध्ये पण आपण करिअर करू शकतो, जे सिव्हिल काम बघून कॉलेजमधल्या असणाऱ्या गीतांजलीला जे मनात विचार होता, तो मग असं वाटलं की ही खरंच तीच संधी आज आपल्यासाठी आली आहे, तर याच्यामध्ये आपण नक्की आपलं बेस्ट द्यायला पाहिजे.
हं. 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 नक्कीच. हं, हं, हं.
सो पुणे मेट्रोची एक्झाम झाली. त्या बरेच वेगवेगळ्या लेवलवर होती. त्यामध्ये टेक्निकल नॉलेज जी होती, ॲप्टिट्यूड अँड रिझनिंग होतं.
हं. हं.
ते झाल्यानंतर एक दुसरी एक्स्ट्रा एक्झाम असते सायकोमेट्रिक टेस्ट, जी मोस्टली एरोप्लेन किंवा ट्रेन पायलट्स वगैरे असतात त्यांच्यासाठी असते, जी रिझनिंग टाईम तुमचा कॅल्क्युलेट करतं, कॉन्सन्ट्रेशन किंवा किती फास्ट तुम्ही एखाद्या गोष्टीला रिॲक्ट करता.
बरं. हं. हं, हं. तुमचं मेंटल थोडंसं कशी सिच्युएशन आहे, काय आहे?
कारण बरोबर, हां, बरोबर. ते ॲनालिसिस करायची एक ती टेस्ट राहते.
हं, हं.
ती झाली. त्यानंतर ती पण पास झाली. त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू झाला, मेडिकल एक्झाम्स वगैरे अशा बऱ्याचशा आणि प्रोसेस बरीचशी लेंदी होती, कारण रिझल्ट म्हणजे कोरोना काळ थोडाफार चालूच होता.
अरे वाह! हो.
सो हां, गेले हां, तर त्याच्यामध्ये खूप स्लो प्रोसेस होती.
2 वर्ष तर गेलीच ना. हां. हं.
त्या टाईममध्ये जो हे म्हणजे स्वतःचं हे न गमावणे जे असतं धैर्य, ते खूप कठीण होतं.
खरंय, खरंय. हं.
परंतु फायनली ज्या क्षणी हातामध्ये ऑफर लेटर मिळालं, तो क्षण खरंच खूप म्हणजे आनंदाचा होता नक्कीच.
हं. आनंदाचा होता. हां. आणि पुणे मेट्रो किंवा मेट्रो हेच मुळात नवीन आहे सगळ्यांसाठी.
हो. हं, हं.
अजूनही लोकं फार यूज्ड टू झाली नाहीयेत.
नाही आहेत. बरोबर.
तर जेव्हा पुणे मेट्रोमध्ये तुम्ही दाखल झालात, त्याच्यानंतर पहिली गाडी चालवली, तर त्याचं प्रशिक्षण तुम्हाला दिलं जातं का आणि ते कसं असतं?
हं. हो. बरोबर. एक 3 ते 4 महिन्याचं रिगरस ट्रेनिंग होतं. बरेचसे प्रश्न तर होतेच, परंतु सर्व सिस्टम्स, कारण बऱ्याचशा सिस्टम्स असतात.
हां.
म्हणजे आपल्याला दिसताना फक्त गाडी दिसते धावणारी, पण त्याच्यामागे भरपूर म्हणजे 7 ते 8 प्रकारच्या सिस्टम्स असतात, ज्या वर्क करत असतात.
हं. खरं आहे. बरं.
त्या सर्व आम्हाला शिकवण्यात आल्या.
हं, हं.
चांगलं आमचं ट्रेनिंग झालं आहे. 8-8 तास 3-4 महिने कंटिन्यू आम्हाला ट्रेनिंग झालं. त्यानंतर कंटिन्युअस त्याच्यावर म्हणजे इंटरनल एक्झाम्स झाल्या आहेत.
हं, हं.
त्यानंतर सगळं थिओरॉटिकल ट्रेनिंग झाल्यानंतर आपण जसं मोठ्या ढोबळमानाने आपण जसं ड्रायव्हिंग लायसन्स म्हणतो आपलं, तशी इंटरनल याची पण आमची लायसन्ससारखी टेस्ट होते.
हं. बरोबर.
हां, ती पण झाली.
बरं, बरं.
ती उत्तीर्ण झाल्यानंतर मग आमच्या हाताने पॅसेंजरनी बसलेली असलेली खऱ्या अर्थाने ट्रेन हातात देतात.
क्या बात है!
हां.
कारण ते लायसन असल्याशिवाय तुमच्यावर जबाबदारी टाकणार कसं?
बरोबर. बरोबर.
कारण एवढी लोकं तुमच्या मागे बसलेली असतात.
हं.
त्या सगळ्यांच्या जीवाची जबाबदारी तुमच्यावर असते.
तो क्षण म्हणजे खूप म्हणजे अ, अ, ट्रेनिंगमध्ये चालवणे हा एक अनुभव होताच.
हं.
म्हणजे जेव्हा फर्स्ट टाईम तिथे बसलो आपण याच्यावर डेस्कवर, तेव्हा आणि हाईटवर आहे त्यामुळे असं अगदी आकाशात असल्यासारखं वाटत होतं.
हो.
तर तो अनुभव नक्कीच म्हणजे स्वतःबद्दल अभिमान वाटण्यासारखाच होता.
क्या बात है! हं, हं.
खरं जी जबाबदारीची अगदी अशी जाणीव म्हणतो ना आपण, की खूप प्रेशर हे जेव्हा पॅसेंजरने लोडेड आपण ट्रेन एखादी हातात घेतो, तेव्हा ते किती निर्धास्तपणे आपल्यावर अवलंबून बसलेले आहेत गाडीमध्ये आणि किती विश्वास ठेवून आहेत, याची जेव्हा जाणीव होते, तेव्हा ती खरंच एक जबाबदारीचं काम असतं, पण थरारक असा अनुभव असतो.
हं. हं. हो. नक्कीच. हो. किती छान. आणि जेव्हा लोकं तुम्हाला बघायची, तुम्ही त्या सीटवर बसलाय ड्रायव्हिंग सीटवर आणि लोकं मागे बसली आहेत.
हो. बरोबर.
तर कसं त्यांच्या डोळ्यात काय कुतूहल होतं, कसं होतं, काय काय वाटलं?
बऱ्याच वेळा म्हणजे आपण येतो तर प्लॅटफॉर्मवर जे वेट करत असलेले असतात ते व्हिडिओ वगैरे घेताना दिसतात.
हं. हो. <chuckles> हां.
सो तेव्हा छान वाटतं, म्हणजे आपण काहीतरी वेगळं करत आहे असा अनुभव येतो.
बरोबर. हं, हं. आणि गव्हर्नमेंट थ्रू जे सिलेक्शन होतं त्याच्यात मला वाटतंय तुम्हा दोघींचंच सिलेक्शन झालंय, दोघी किंवा तिघी असतील.
बरोबर, हां. मला काहीतरी लाखाच्या संख्येमध्ये अर्ज आलेले होते. त्यांनी परीक्षा दिली होती.
बापरे! हं.
पैकी 60 जण सिलेक्ट झाले. त्यामध्ये फक्त 2च मुली होतो आम्ही. सो तो पण म्हणजे <chuckles> बरेच हो, नक्की.
किती प्राउड आहे हे. खूपच छान.
हो.
आणि मेट्रो चालवता तुम्ही आणि त्याच्याबरोबर अजूनही कामं करता. अजून काय जबाबदाऱ्या आहेत तुमच्यावर?
बरोबर. कसं आहे, जी पोस्ट आहे ज्याच्यावर मी सध्या आहे, ती 3 डिपार्टमेंटमध्ये आहे.
हं. बरं.
स्टेशन कंट्रोलर, ट्रेन पायलट आणि ट्रॅफिक कंट्रोलर असे 3 हे आहेत.
हं. बरं. हं.
ऑरमध्ये आहेत. ऑर्गनायझेशनला जशी ज्या वेळेस मॅनपॉवरची गरज पडते, त्याप्रमाणे आमचे रोल पण स्विच केल्या जातात.
हं. बरं.
सो सध्या आज रोजी पाहता मी सध्या स्टेशन कंट्रोलरच्या पदावर आहे.
म्हणजे काय करता तुम्ही?
स्टेशन कंट्रोलरच्या जबाबदारीबद्दल बोलायचं झालं तर कसं आहे, स्टेशनवर येताना तुम्ही ज्या सर्वच गोष्टी बघता, त्याच्यामागे बरेचसे तसं जसं ट्रेनमध्ये आहे तसंच स्टेशनवरही बऱ्याच सिस्टीम असतात, भरपूर आहेत.
हं. प्रश्नच नाही.
त्या सर्वांच्या म्हणजे पॅसेंजरला जी आपण सेफ्टी आणि सुविधा देतो आहे, ह्या दोन्हीसाठी जे लागणारे इक्विपमेंट आहे, सिस्टीम आहे, त्यांचं कंटिन्युअस मॉनिटरिंग आहे.
हं, हं. बरं.
काही छोटे-मोठे आलेले टेक्निकल फॉल्ट्सचं ट्रबल शूटिंग राहतं.
हं.
शिवाय अजून एक एक्स्ट्रा जबाबदारी अशी की ट्रेन पायलट हा एक सेपरेट केबिनमध्ये असतो.
हो.
त्याचा पर्सनली पॅसेंजर्सशी असा पब्लिक हे नाही आहे संवाद.
बरोबर.
परंतु स्टेशन कंट्रोलर हा एक फेस आहे पुणे मेट्रोचा, जो आन्सर करतो पॅसेंजर्सला डायरेक्टली.
बरं.
सो तिथे डायरेक्ट पब्लिक डीलिंग येतं. सो ती मला तर वाटतं की ट्रेन जी पायलट आहे त्यापेक्षा पण जास्त थोडी क्रिटिकल हे आहे. हो.
नक्कीच, कारण लोकं येऊन तुम्हालाच बोलणार आहेत, काहीही झालं तरी.
बरोबर. आणि मी जे उत्तर देईल ते पुणे मेट्रोने दिलेलं उत्तर आहे असं बोललं जातं.
खरंय, खरंय.
त्याच्यामुळे नक्कीच खूप मोजून मापून आणि व्यवस्थितच माहिती आपण देऊ याची नेहमीच हे घ्यावं लागतं दक्षता.
बरोबर आहे. आणि वेळा काय असतात तुमच्या कामाच्या?
वेळा हे एक चॅलेंजेस आहे.
हं.
शिफ्टमध्ये जॉब आहे कारण पॅसेंजर सर्व्हिस तर आपल्याला नेहमी द्यायचीच आहे. शिवाय रात्रीमध्ये पण मेंटेनन्स काम चालूच असतं. सो ती पण एक शिफ्ट आहे.
हं, हं.
म्हणजे 24/7 मेट्रोमध्ये शिफ्ट चालूच असतात.
अरे बापरे!
हां, सो शिफ्टमध्ये जॉब असतो.
हं.
ते घर आणि ते दोन्ही करणे हे एक नक्कीच चॅलेंज आहे.
हां, पुढचा प्रश्न तोच आहे, की लग्नानंतर अजून सगळं अवघड होत जातं.
बरोबर.
म्हणजे ती कशी भूमिका आहे किंवा कुटुंबाचा कसा तुम्हाला सपोर्ट आहे, त्याबद्दलही सांगा.
कठीण तर आहेच कारण म्हणजे असं आहे की जबाबदाऱ्या नक्कीच वाढतात.
हं. हो.
परंतु माझ्या फॅमिलीने जो सपोर्ट केला आहे, माझे हसबंड आहेत, माझे सासू-सासरे आहेत, त्यांनी म्हणजे कधीच मला ते समजून घेत आहेत की जबाबदारीचं काम ही करते आहे.
हं. बरोबर.
तर घरी पण त्यांचा मला फुल सपोर्ट आहे.
हं, हं.
म्हणजे अशा शिफ्टच्या टायमिंगमुळे काय होतं, एखाद्या वेळेस एका ज्या टाईमला मी ऑफिसमध्ये असते, एक तर सकाळची असेल किंवा संध्याकाळची, तर एका वेळेसची कामं तर माझ्याकडनं शक्य नाहीच आहे करणं.
हं. हं.
सो ते पण अगदी खूप चांगल्या पद्धतीने मला समजावून घेतात आणि जेव्हा फॅमिलीचा सपोर्ट असतो, ते एका बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला टेन्शन नसेल, तर आपण आपल्या कार्यक्षेत्रामध्ये खूप चांगल्याने म्हणजे परफॉर्म करू शकतो.
अगदी बरोबर. हं. हं. नक्की. प्रश्नच नाही.
ते खूप इम्पॉर्टंट आहे.
100% बरोबर आहे अगदी.
म्हणजे घरच्यांचा सपोर्ट खरंच खूप जास्त इम्पॉर्टंट ठरतो.
येस. हो. आणि अशा कामासाठी जिथे वेळेचं काही बंधन आपण पाळू नाही शकत किंवा घरात काही कार्यक्रम आहे आणि तुम्ही नाहीये.
हं. बऱ्याच वेळा लक्ष्मीपूजनाच्या दिवशीसुद्धा आम्हाला घरचं म्हणजे खूप क्रिटिकल किंवा खूप महत्त्वाचे सण असतात, ते सोडून बऱ्याच वेळा निवड करावं लागते आणि जबाबदारी आहे आपल्यावर टाकली आहे आणि आपण ही स्वीकारली आहे, की जनतेच्या याच्यासाठी म्हणजे कसं आहे,
खरंय, खरंय. हो. हो. हं.
फायनान्शियल इन्कमसाठी किंवा स्वतःसाठी तर सर्वे करतच आहेत. पण हे सोडून पण एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे.
नक्की, नक्की. हो, हो. अगदी.
सो कुठेतरी पर्सनल लाईफ थोडीशी बाजूला ठेवावं लागते. <chuckles> हो.
ठेवावी लागते. बरोबर आहे. आणि मला असं विचारायचं आहे, की तुम्ही आत्ता म्हणालात, की लोकं डायरेक्ट तुमच्याशी बोलतात, कॉन्टॅक्ट करतात.
बरोबर.
तर असा काही वेगळा अनुभव आहे म्हणजे चांगलाही आणि थोडा वाईटही असे दोन्ही अनुभव ऐकायला आवडेल आम्हाला.
स्त्री-पुरुष समानता आपण सगळीकडे ऐकतोच आहे. परंतु अजूनही काही टक्के भाग आहे ज्यांच्या मनामध्ये अजून ते रुजलेलं नाही आहे.
हं. खरं आहे.
याचे अनुभव नक्कीच मिळतात पाहायला.
हं.
असं म्हणत नाही आहे मी की काही पुरुषच याला हे आहेत. काही-काही स्त्रियासुद्धा असं होतं कधीतरी की एखादी गोष्ट सपोज त्यांनी नियम नाही पाळलेला आहे, तर आपण एखादी मी कार्यवाही करत आहे, तर एखाद्या पुरुषाला एखादी महिला अधिकारी मला कशी समजावून सांगते आहे, माझ्यावर ॲक्शन घेते आहे, हे थोडंसं त्यांना हर्ट होतं किंवा हां, किंवा थोडंसं धाकदपट आणून जोरात आवाजात प्रेशर वाढवून एखाद्याला आपण घाबरवून इथून सुटका विदाऊट हे कशी करू शकतो असाही प्रयत्न केला जातो.
हं. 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 बरोबर आहे. कमीपणाचं वाटतं. हं. हं. हं, हं.
वेगवेगळ्या पदावरील राजकीय लोकांच्या नावाखाली धमक्यासुद्धा देण्यात येतात.
हं.
बऱ्याचशा गोष्टी असतात.
बरोबर आहे.
सर्व बऱ्याच म्हणजे अनुभव आहेत. हे सगळे हे करा.
नाही, बरोबर आहे. पब्लिक सेक्टरमध्ये काम करताना या सगळ्या गोष्टींचे अनुभव येतातच आणि चांगला असा अनुभव आहे का लक्षात राहिलेला?
हो. हो. एक पॅसेंजर होते.
हं.
त्यांचा काही टेक्निकल इश्यूज होता.
हां.
बऱ्याच वेळा येत होते, जात होते. मी त्यांना बघत होते स्टेशनवर.
हं.
परंतु मला माझ्याशी काही त्यांनी डायरेक्ट कॉन्टॅक्ट केला नाही. मग एक दिवस मीच स्वतःहून त्यांना सारखे येत होते तर विचारलं. तर त्यांना असं वाटत होतं, की मी कॅपेबल नसेल कदाचित त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला. ते दुसऱ्या एका मेल जो हे आहेत, त्यांची वाट बघायची, की ते कुठल्या शिफ्टला येतील.
हां. हं.
मी त्यांना एकदा विचारलं, की तुम्ही मला सांगा तरी तुमचा इश्यू काय आहे?
बरोबर आहे.
म्हणजे मी माझ्याच परीने पूर्ण प्रयत्न करेल. मग त्यांनी ते सांगितलं मला.
हं.
त्यांचं एक थोडं एक 15-20 मिनिटामध्ये मी माझ्यानी जेवढं होतं तेवढं पूर्ण त्यांचं काम करून दिलं.
हां.
तेव्हा ते म्हणजे खूप खुश झाले होते आणि त्यांनी स्वतःहून जे मला हे बोलले होते, की मला वाटलं नव्हतं की होईल, पण असं महिलांनासुद्धा टेक्निकल किंवा हे नॉलेज आहे किंवा ते आपण सिच्युएशन हँडल करू शकतात.
हं. हं.
तेव्हा त्यांनी मला जेव्हा कौतुक केलं तेव्हा नक्कीच चांगलं वाटलं.
हं, हं. छान वाटलं.
हो.
बरोबर आहे. ट्रेन जी आहे ती सगळीकडे पसरलेली आहे भारतभर.
बरं.
मेट्रो आत्ता पसरतीये हळू-हळू.
आहे. बरोबर.
तर मेट्रोच्या मदतीने लोकांचं जीवन कसं सुकर होईल तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच. आता कसं आहे, पोल्युशनसुद्धा आपल्याला लक्षात घ्यायलाच पाहिजे आहे.
हो.
कारण ज्याप्रमाणे आपण म्हणजे प्रदूषण होतं आहे आणि जे पृथ्वीचा समतोल बिघडत आहे.
हं.
त्या अनुषंगाने पब्लिक ट्रान्सपोर्टकडे वळणं हे खूप आवश्यक झालेलं आहे सध्या आणि मेट्रो ही एक तुम्हाला फास्टेस्ट आणि सेफेस्ट, कारण सगळीकडे कॅमेराज आहे.
बरोबर.
तुम्ही अगदी सेफ एन्व्हायर्नमेंटमध्ये तिथे हे करत आहे.
हं.
तर मेट्रो ही नक्कीच चांगली आहे आणि मी सर्व जनतेला पण हे करू इच्छिते की जास्तीत जास्त आपण पब्लिक ट्रान्सपोर्ट आणि मेट्रोचा वापर जर केला तर एक बेटर आपण फ्युचर हे करू शकतो.
हं. हं. नक्कीच. आणि ती बऱ्यापैकी स्वस्त पण आहे. जर तुम्ही स्वतःची गाडी चालवत गेलात तर तुमची मेहनत, पैसा.
बरोबर. मेहनत आहे, श्रम, शिवाय शरीराला त्रास आहे.
हो.
रस्ते कुठे-कुठे बऱ्याच ठिकाणी बरेचसे म्हणजे सिग्नल्स लागतात, सगळं आहे.
खरंय.
तिथे आपल्याला जो आपण अगदी वेगामध्ये आपल्याला पाहिजे आहे तिथे गाडी पार्किंगचं टेन्शन नाही, कुठे शोधत बसायचं.
हं. खरंय.
आपलं अगदी आणि थोडंफार वॉकिंग डिस्टन्सवर काही असेल तर तेवढं शरीराला अजून 5-1 मिनिटं आपण त्या बहाणे तरी चालू, म्हणजे असं पूर्णच अनुषंगाने पब्लिक ट्रान्सपोर्ट आणि मेट्रो ही बेस्ट आहे असं मला वाटतं.
हो, हो. वाह! खूप छान.
<chuckles>
गीतांजली ताई, तुम्ही मगाशी 2 जबाबदाऱ्यांबद्दल सांगितलं, एक तर मेट्रो चालवणं आणि इतर या जबाबदाऱ्या. असं कधी होतं का की ऐन वेळा वेगळीच कुठली जबाबदारी पडली आहे? हां.
हो, बरोबर. एमर्जन्सी सिच्युएशन ह्या कधी पण येऊ शकतात. त्यामुळे ड्युटीवर अगदी अलर्ट असणं खूप जास्त आवश्यक आहे. म्हणजे असं थोडं पण निवांत बसता येत नाही.
हं.
कारण कुठल्याही क्षणी काहीही होऊ शकतं. जसं एखाद्या वेळेस काही मेजर सिस्टम फेल्युअर येऊ शकतं.
हं. हं.
शिवाय पॅसेंजर्सला काही मेडिकल हे सुद्धा येऊ शकते, एमर्जन्सी येऊ शकतात.
इमर्जन्सी.
त्यांना अशा वेळेस म्हणजे क्रिटिकल वेळेस काही हार्ट अटॅकचे पण हे आहे, त्यांना CPR देणे किंवा हॉस्पिटलमध्ये त्यांच्यासाठी हे करणे, ॲम्ब्युलन्सची प्रोव्हिजन करणे, असे सुद्धा येतात.
हो. हं, हं.
आणि बऱ्याचशा असतात गोष्टी. त्याच्यानंतर रेव्हेन्यू मॅनेजमेंट पण स्टेशनचं बघावं लागतं.
हं. बरं.
अशा इतरही भरपूर जबाबदाऱ्या आहेत.
रेव्हेन्यू मॅनेजमेंट म्हणजे नेमकं?
म्हणजे स्टेशनच्या लेव्हलवर जेवढं पण उत्पन्न येतं रोजचं, त्याचं बरोबर टॅली करणे.
हां, हां, हां. बरं.
त्यानंतर त्याचा एक रिपोर्ट असतो, तो बनवायचा आणि बरोबर सगळं व्हेरिफाय करून सबमिट करणे, ते पण राहतं.
हं. बापरे! म्हणजे अष्टभुजा देवी असते तसं वेगवेगळी कामं एकाच वेळेला करावी लागतात.
हो.
तर खूपच चॅलेंजिंग रोल आहे हा.
हो.
नवीन ज्या मुलींना या क्षेत्रात यायचंय त्यांना तुम्ही काय सांगाल?
नक्कीच. कसं आहे, मी जसं सांगितलं की भरपूर मुलींमधून आम्ही जेव्हा दोघीच लोकांमधनं दोघीच मुली सिलेक्ट झालो होतो, तेव्हा कळलं की बऱ्याचशा मुली अजून पण म्हणजे शिफ्टचा वगैरे जॉब आहे, हे आहे, तर त्या क्षेत्राकडे वळतच नाही.
हं. हो. हं.
परंतु तसं न करता कुठेतरी आपण फक्त स्वतःपुरती न विचार करता कुठेतरी आपण एक्स्ट्रा लोकांसाठी किंवा समाजासाठी काय करता येईल, सायमल्टेनियसली आपलं जे पर्सनल आपली फायनान्शियल याच्यासोबत ह्याकडे पण बघायला पाहिजे.
हं. हो, हो.
म्हणजे त्यांनी खूपच चांगलं होईल.
बरोबर.
एक प्रत्येक वेळेस देशासाठी काही करायचं आहे म्हणजे सैन्यातच भरती होऊन असं काही करण्याची म्हणजे हे नाही आहे.
हं.
आपण अशा छोट्या-छोट्या आपल्या स्टेप्सनी पण देशाला कंट्रीब्यूट करू शकतो.
बरोबर आहे. नक्कीच. 100%.
शिवाय अजून मी असं सांगू इच्छिते मुलींना एक संदेश म्हणजे एक हे आहे की नको तिथे मुलींनी वुमन्स कार्ड नको वापरायला असं मला वाटते किंवा फेक फेमिनिझमला सपोर्ट नाही करायला पाहिजे.
हं.
अशाने काय होईल, तात्पुरतं आपल्यावर आलेलं काम आपण टाळू शकू.
बरं. हं.
परंतु ओव्हरऑल जी लाईफमध्ये आपली जी डेव्हलपमेंट आहे त्याच्यामध्ये हा अडथळा नक्कीच म्हणजे कधीतरी निर्माण होऊ शकतो.
हं.
एखाद्या वेळेस काय होतं, कुठे फिजिकल काम, कारण फील्ड जॉब आहे हा, तर असं होतं की एखाद्या वेळेस शारीरिक पण काम एमर्जन्सीमध्ये करावं लागू शकतं.
अगदी. हो, हो.
सो अशा वेळेस कामापासून न वाचता आपण तेव्हा पुरती होईल, पण कदाचित असं होईल की एखाद्या वेळेस अजून जास्त एमर्जन्सी येईल, तिथे आपल्या मदतीला कोणी नसेल, मग आपल्याला अनुभव नको असं होता कामा नये.
हं. हं, हं. हं. हं.
सो आपल्याला येणारी जबाबदारी पूर्णपणे करा, आपण चांगल्याने पार पाडली पाहिजे असं मला वाटते.
बरोबर आहे. हं.
आणि जो समज आहे की मुली तेवढ्याशा प्रोफिशियंट नसू शकतात, हा समज महिलांवरच ती जबाबदारी आहे की आपण कसा मोडू शकतो तो.
हं. हो. अगदीच.
सो पूर्ण आपण आपल्या ज्ञानाने उत्तर देता आलं पाहिजे आपल्या जगाला, असं मी सगळ्यांना सांगू इच्छिते एक नक्की संदेश.
वाह! नक्की. म्हणजे आपली शक्ती आतली ओळखली पाहिजे आणि कुठलंही काम आलं तरी न डगमगता त्याला सामोरं गेलं पाहिजे.
बरोबर. बरोबर. आणि कोणीतरी दुसरा येऊन आपल्याला सेफगार्डिंग करेल किंवा आपल्याला एन्करेज करेल याची वाट न बघता आपल्यामधून स्वतःमधून ते येणं खूप आवश्यक आहे.
हं. हं. अगदी बरोबर आहे.
कारण त्याच्याशिवाय आपण दुसऱ्यांवर म्हणजे स्वतःमधलीच आपल्याला ताकद ओळखणे खूप आवश्यक आहे. आणि नक्कीच आपण बघतच आहोत सर्व क्षेत्रामध्ये महिला खूप चांगल्या याच्यावर आहे.
हो, हो. आहेत महिला. नक्की, नक्की.
हो.
गीतांजलीताई, तुम्ही स्टुडिओत आलात, इतक्या मनमोकळेपणाने गप्पा मारल्यात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
खूप धन्यवाद. आणि PCMC news चॅनलचे पण मी खूप मनापासून आभार मानते की त्यांनी मला इथे बोलवून हा मान दिला. धन्यवाद.
मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही मुलाखत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच दुर्गेला पुन्हा भेटूयात. नमस्कार.